परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Amit Shah आणि Rahul Gandhi यांचं portfolio. त्याच्या अगोदर एकच विनंती आहे, कृपया तुम्ही सर्वजण व्हिडिओ पाहता परंतु लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत नाही आहेत. कृपया शेअर करा, सबस्क्राईब करा, तेवढंच मला आपलं प्रोत्साहन मिळेल पुढील माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर पहिल्यांदा आपण पाहूया Amit Shah portfolio चा. अमित शहाची करंट portfolio ची व्हॅल्यू आहे मार्केट व्हॅल्यू सतरा पॉईंट त्रेचाळीस कोटी. त्यांची लिस्टेडमध्ये जवळजवळ एकशे ऐंशी कंपनीमध्ये त्यांची गुंतवणूक आहे, लिस्टेड कंपनीमध्ये, जे की शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगला आहेत एन एस ई आणि बी एस सीवर. आणि अनलिस्टेड कंपनीमध्ये पण त्यांची गुंतवणूक आहे ते एकतीस लाखची आहे, जे की आणखीन I P O दरम्यान लिस्टेड होणार आहेत कंपनीमध्ये. त्यांचे महत्त्वाचे सेक्टर आहेत banking, F F C G आणि फार्मा कम सेक्टरमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली आहे. त्यांचे आजचे टॉप आपण ग्रोथ बेस्ट स्टॉक पाहूया आपण ग्रोथिंगच्या दरम्यान, रिटर्नच्या दरम्यान. तर पहिला आहे स्टॉक अनुप इंजिनिअरिंग. अनुप इंजिनिअरिंग त्याचं एक वर्षाचे रिटर्न आहे एक एक एकशे सत्तावन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के. सेकंड आहे I F C I, त्याचं एक वर्षाचं रिटर्न आहे एकशे एकतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर. तिसरा आहे सुझलॉन एनर्जी, त्याचे रिटर्न आहे त्र्याण्णव पॉईंट अठरा पर्सेंटेज. आणि चौथा आहे कमिन्स इंडिया, त्याचा आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बासष्ट. पाचवा आहे ए बी बी इंडिया, त्याचं रिटर्न आहे एक वर्षाचं अठ्ठावन्न पॉईंट एकवीस. तर हे होते Amit Shah यांचं portfolio, बरोबर ना. तर आता Rahul Gandhi चा यांचा आपण portfolio पाहूया. त्याचं मार्केट व्हॅल्यू आहे आजच्या डेटला राहुल गांधीचं चार पॉईंट तीन करोड इन्व्हेस्टमेंट आहे. नंतर बी mutual fund मध्ये त्यांचं आहे तीन पॉईंट एक्क्याऐंशी करोड. पुन्हा गोल्ड बॉन्डमध्ये आहेत सत्तावन्न पॉईंट दोन लाख रुपये. सेव्हिंग आणि इन्शुरन्समध्ये आहेत त्यांचे एकसष्ट पॉईंट बासष्ट एकसष्ट पॉईंट बावन्न lakh invested in twenty five listed कंपनीमध्ये त्यांची शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. त्यांचे टॉप परफॉर्मिंग शेअर्स भाव आहे, एक वर्षात रिटर्न किती दिले त्यांनी. फर्स्ट आहे इन्फो एज पंच्याहत्तर पॉईंट शून्य चार, सेकंड आहे डिवीज लॅबोरेटरी बासष्ट पॉईंट एकोणीस टक्के, तिसरा आहे सुपरचेत इंजिनिअरिंग बत्तीस पॉईंट एकोणचाळीस टक्के, चौथा आहे I C I C I bank एकोणीस एकोणतीस पॉईंट पंधरा टक्के, पा लास्ट पाचवा आहे दीपक नायट्रेट अठरा पॉईंट त्र्याहत्तर टक्के. हे एक वर्षाचे रिटर्न आहेत त्यांचे टॉप ह्याच्यामधले. तर आपल्याला ह्याच्यामधून काय दिसतं की शहाची स्ट्रॅटर्जी अशी आहे की डायव्हर्सिफिकेशन टू लाँग टर्मसाठी त्यांची स्ट्रॅटर्जी आपल्याला दिसून येते. तसंच राहुल गांधीचं फार इंटरेस्टिंग स्ट्रॅटर्जी आहे, ते तुम्ही पाहू शकता की सर्व बॅलन्सिंग portfolio आहे राहुल गांधीचा, बरोबर ना. त्याचे त्यांची गुंतवणूक आहे शेअर्समध्ये, mutual fund मध्ये, बॉन्ड्समध्ये, then saving आहे त्यांची इन्शुरन्स कंपनीमध्ये आहे, गोल्ड बॉन्डमध्ये आहेत त्यांच्या. हे बॅलन्स्ड आहे. परंतु एक स्टॉक असा आहे की एक स्टॉक असा आहे की त्यांचे बोथिंग बोथ एकाच कंपनीमध्ये असे आहे की इन्फोसिस, दोघांची इन्व्हेस्टमेंट आहे इन्फोसिसमध्ये. ते एक स्टेडी परफॉर्मन्स देत आहे इन्फोसिस. तर आपल्याला माहिती कशी वाटली ते कळवा आणि कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.